राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाला तुतारी हे चिन्ह निवडणूक आयोगानं निवडणूक चिन्ह म्हणून दिलं आणि त्यानंतर या चिन्हावरून अजित पवार गटाचे Amol Mitkari आणि जितेंद्र आव्हाड यांच्यात शाब्दिक संघर्ष पाहायला मिळाला. अर्थात आज या चिन्हाचं म्हणजे तुतारी या चिन्हाचं किल्ले रायगडावर अनावरण होतं. त्यानिमित्त शरद पवार, अमोल कोल्हे, सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड आदी विविध त्या पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बडे राजकीय नेते मंडळी देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. पण याच दरम्यान Amol Mitkari यांनी जितेंद्र आव्हाड यांना तुतारी फुंकून दाखवावी असं चॅलेंज दिलं आणि जर तुतारी फुंकून दाखवलीत तर तुम्हाला मी एक लाख रुपये देईन असं देखील म्हटलं. अर्थात रायगडावर जेव्हा तुतारी चिन्हाचा अनावरण सोहळा पार पडला त्या ठिकाणी तुतारी फुंकण्यासाठी जितेंद्र आव्हाडांनी हातात तुतारी घेतली आणि ती स्वप्राणाने फुंकली. पण फुंकल्यानंतर मात्र इकडे मिटकरींनी ती सगळी कोरसमध्ये फुंकलेली आहे, तुम्ही एकट्याने ती फुंकून दाखवावी असं म्हटलं. अर्थात तिकडे जितेंद्र आव्हाडांनी तुतारी तर रायगडावर फुंकून दाखवली, पण आता जे चॅलेंज मिटकरींनी दिलं होतं त्यानिमित्तानं त्यांनी चेक देखील लिहिला. अर्थात चेक लिहिताना मात्र ती गडबड झाली आणि चेक लिहिण्याची चुकीची पद्धत सोशल मीडियावर आता मिटकरींची व्हायरल देखील झाली आहे. जर तुम्ही आता हा चेक बघत असाल तर यामध्ये तुम्हाला प्रत्यक्ष दिसेल जिथे पे लिहिलेलं आहे म्हणजे धनादेश ज्याच्या नावे द्यायचा आहे त्या ठिकाणी नाव लिहायचं असतं, पण तिथे नाव न लिहिता तिथे रक्कम टाकली गेली आहे एक लाख रुपये फक्त. आणि ज्या ठिकाणी रक्कम लिहायची असते म्हणजे रुपीज असं म्हटलेलं आहे त्या ठिकाणी त्यांनी जितेंद्र आव्हाड यांचं नाव टाकलेलं आहे. त्यामुळे हा सगळा गोंधळ या चेकच्या माध्यमातून मिटकरींच्या या सगळ्या आत्ताच्या सोशल मीडियावरून त्यांनी जो चेक टाकलेला आहे किंवा दाखवलेला आहे त्यातून व्हायरल होतोय. त्यामुळे तिकडे रायगडावर जितेंद्र आव्हाडांनी तुतारी फुंकून दाखवली, त्याचं चॅलेंज जे मिटकरींनी दिलं होतं ते स्वीकारलं आणि ती फुंकूनही दाखवली. पण इकडे एक लाखाचा धनादेश जो काही मिटकरींनी लिहिला आहे तो आता चुकीचा लिहिल्यामुळे हा चेक वटणार का असा प्रश्न आता सगळीकडेच निर्माण झालेला आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.